दुष्काळाची दाहकता. सांगलीतील जत तालुक्यात साडेतीन लाख पशुधन संकटात. अपुऱ्या पावसामुळे वाया गेलेला खरीप आणि ह रब्बी हंगाम, पाणी आणि चारा टंचाईच्या दुहेरी संकटाने तीव्र दुष्काळी परिस्थिती. यामुळे जत तालुक्यात वैरणीची टंचाई निर्माण झालेली आहे. तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे पंच्याण्णव जनावरे संकटात सापडली आहेत. आचारसंहितेमुळे चारा छावण्या सुरू नाही, त्यामुळे जनावरे सांभाळणे परवडत नसल्याने त्यांना बाजार दाखवण्याशिवाय पर्याय नाही. तर दुष्काळी परिस्थितीमुळे जनावरांचे बाजार कमी होऊन कवडीमोल दराने विक्री करावी लागत आहे आणि यामुळे जत तालुक्यातील शेतकरी आणि पशुधन संकटात सापडलेलं आहे. दुष्काळी जत तालुक्यात शेती परवडत नसल्याने जोड व्यवसाय म्हणून पशुपालन केलं जातं. खिलार जनावरांसाठी माडग्याळ जातीच्या मेंढीसाठी तालुका प्रसिद्ध आहे. देखणी खिलार गाय आणि देखणा खोंड हे दुष्काळी माणदेशाचं वैभव आहे. जातिवंत, देखणी, चपळ, चिवट आणि रोगप्रतिकारक असणारी खिलार जनावरे प्रसिद्ध आहेत. तालुक्यात गाई बैल सत्तर हजार नऊशे सोळा, म्हैशी सत्तर हजार अठ्ठावन्न, शेळ्या पंचेचाळीस हजार नऊशे चौसष्ट, मेंढ्या एक लाख बासष्ट हजार आठशे सत्याहत्तर असे एकूण तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे पंच्याण्णव पशुधन आहे. बेचाळीस अंश सेल्सिअस एवढे नि उच्चांकी तापमान आहे. दुभत्या म्हैशी, गाई जनावरांना जीवघेणा ठरू लागलेला आहे. खरीप आणि रब्बी हंगाम पावसाअभावी वाया गेलेला आहे. त्यामुळे चारा संपलेला आहे. चाऱ्याअभावी शेतकऱ्यांना जनावरे जगविणं कठीण झालेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.